आकाश, Vasu आणि शार्दूल समोरासमोर. आकाश समोर येणार का वसूचा भूतकाळ? पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय आणि अशातच शोच्या येणाऱ्या एपिसोडचा धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आकाश, वसुंधरा आणि पूर्ण परिवार गणपती विसर्जनात गुंग आहेत. सगळे मिळून हा उत्सव एन्जॉय करताना दिसत आहेत आणि इथेच दुसरीकडे बघायला मिळतंय की शार्दूल सुद्धा गणेशोत्सवात सामील झाला आहे. तो सुद्धा विसर्जनात एन्जॉय करताना दिसत आहे. आणि अशातच आता वसुंधराची नजर पडलेली आहे शार्दूलवर, ज्याला बघून ती खूप जास्त घाबरते आणि बनीसोबत इथून निघून जाण्याचा प्लॅन करते. पण अचानक शार्दूलची तिच्यावर नजर पडते आणि तो वसुंधराचा हात धरून तिच्याशी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतोय. तर इकडे आकाश आहे जो वसुंधराला शोधतोय आणि त्याची नजर सुद्धा शार्दूल आणि वसुंधरावर पडते. आता बघणं खूप महत्वाचं असणार आहे की वसुंधराचा भूतकाळ आकाश समोर येणार का? सध्या तरी वसुंधरा आणि शार्दूल समोरासमोर आहेत आणि अशातच शार्दूल की लकी काय आकाश समजणार त्याला, सत्य येणार का, हे सगळं बघणं आता खूप महत्वाचं असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.